श्रीराम मंदिर तुळशीबाग सर्वांना माहिती आहे. मी पण आज तिथे व्हिजिट केलं होतं. तुळशीबागमध्ये श्रीराम मंदिर आहे आणि तिथे गेल्यानंतर 2 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला ते शॉप मिळणार आहे. तर रामचंद्र आर्ट्स असं शॉपचं नाव आहे. होलसेल व्यापारी आहेत. यांच्याकडच्या पितळीच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या आज आपण कव्हर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे के रामचंद्र आर्ट्स, तुळशीबाग राम मंदिर इथे. आणि यायचं कसं, लोकेशनमध्ये स्टार्टिंगला अगोदर दाखवलेलं आहे, त्या व्यतिरिक्त स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे. तर पितळीच्या भांड्यांचं आपण कलेक्शन कव्हर करणार आहोत आणि खूप सारं कलेक्शन आहे. ऑनलाईन नाही आहे, तुम्हाला शॉपला व्हिजिट करायचं आहे. शॉपला व्हिजिट केल्यानंतरच तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओ लवकर स्टार्ट करूया.
पिंपा असते, जे की ब्रँडेडमध्ये असते, ठोक्याचे असते, प्लेन असते, प्रिंटेड असते, की कालपट पडायला नको, बायकांना त्रास व्हायला नको, घासायला जास्ती नको, म्हणून ते आम्ही प्रिंटवाले कॉपरचे पिंप ठेवलेले ते.
अच्छा. बरं.
ते मेंटेनन्स यांना काही नाही आहे आणि प्युअर 100% कॉपरचे आहे ते वस्तू.
आणि कसे स्टार्ट कसे आहेत तुमच्याकडे सुरुवात?
स्टार्टिंग माझ्याकडनं से आहे ना ताई, 3500पासून से स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये ना?
ह्याच्यामध्ये मग लोक कसा साईजवरती, हर एक एक साईजवरतीचे रेट वेगळे वेगळे आहे.
अच्छा, सगळ्या साईज म्हणजे जशी साईज आहे तसे रेट आहेत.
हो हो.
आणि ही छोटी आहे का सगळ्यात?
हो, ह्याच्या मध्ये मला आहे ना, हे प्रिंटेडवाले जे आहे हे सर्वात लहान आहे. ह्याच्या पाचशे पाच साईजामध्ये मी भेटेल.
बर, अच्छा.
पाच साईज आहे त्याच्यामध्ये. दुसरं आपला तांब्याच्या देवाचे जे असते लोटे जे असते गडवे ते हे ह्याच्यामध्ये मी पण बी साईजेस आहे.
तांब्या लोट्यामध्ये. हां.
ह्याच्यामध्ये मी पाच साईजेस आहे.
अच्छा.
आणि आपला पितलचे डब्बे सेट असते असे आणि तांबे असते आपलं रेग्युलर.
बर. आणि हे कसे प्राइस आहे त्याच्या?
ते जसं हे प्राइजेस त्याच्यामध्ये मग 250 रुपयेपासून स्टार्टिंग आहे तांब्याचे.
अच्छा, तांब्यामध्ये 250 रुपयापासून सुरुवात आहे.
अडी पासून स्टार्टिंग आहे.
ते जे डिझाईनचा पितळीचा आहे ना, तो दाखवा ना मला एकदा.
एक हा डिझाईनचे कलसे आहे आता छानसे.
हां, सध्या खूप चालतायत हे बाहेर.
हो,
अरे वा, किती सुंदर आहे
हा एक एकदम डिझाईनचे.
डिझाईनचं ना. ह्याच्यामध्ये पण साईज असतात का हे सर?
हो, ह्याच्यामध्ये मग दोन साईज असते. हे लहान आहे, ह्याच्यामध्ये मग मोठे असते.
आणि ह्याच्यात कितीपासून सुरू?
हे अष्टलक्ष्मीचे, हे 1100 रुपयापासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये.
1100 पासून सुरुवात आहे.
बाकी हे डिझाईन मध्ये मग दुसरा म्हणलं ना की असा डिझाईनची येईल पित्तलमध्ये मी, हे 950 रुपयापासून स्टार्टिंग असते असे गडवे.
हां. वाव, मस्त. हा पण बघा, खूप सुंदर आहे.
एकदम सुंदर येते.
950 मध्ये. अष्टलक्ष्मी आहे ना हा पण?
अष्टलक्ष्मी. आणखीन फाईन मध्ये मी म्हणलं की अष्टलक्ष्मीचे असे असते, ते पूर्ण कोरलेलं लक्ष्मीचे असते, ते पेवर पितलमध्ये.
वाव, सुंदर, प्युअर पितळमध्ये.
पेवर पितलमध्ये.
आणि काय जाते प्राइस याची?
ह्याच्यामध्ये मी 3500 पासून स्टार्टिंग आहे.
3500.
ह्याच्यामध्ये मी चार साईजेस असते.
अच्छा, याच्यातही 4 साईजेस आहेत.
हो.
ओके.
दुसरे आपला तांब्याच्या बॉटल आहे, बेड बॉटल आहे हे.
ओके. आणि हे जे सेट आहेत ते गिफ्टसाठी वगैरे देऊ शकतो.
हो, गिफ्ट आर्टिकल हे आहे. बॉक्समध्ये मी पॅकिंग येईल व्यवस्थित.
ओके. असे वेगवेगळ्या शेपमध्ये वगैरे सगळे आहेत.
बॉटल विथ ग्लास. हो, वेगळे वेगळे शेपमध्ये मी ठोक्याची येईल, प्लेन येईल, असं प्रिंटेडमध्ये मिळेल. हे जे प्रिंटेड असते हे कधी जाणार पण बी नाही प्रिंटेड.
ओके. अच्छा, प्रिंट पण नाही जाणार त्याची.
नाही.
मग ते येलो जी बॉटल दिसते ती पण नाही?
नाही, ते पण मी प्रिंटेड जाणार नाही ते.
आणि हे पण नवीन प्रिंटेड टाईप दिसते ना?
हो, हे पण बी एक असा कॅरीचे बॉटल असते, ऑफिसमध्ये मी घेऊन जायला, दिसायला सुंदर.
दिसायला छान. हो, मस्त.
त्याच्या पण बी प्रिंटेड जाणार नाही असे ते.
आणि याच्यात काय प्राइस आहे त्याच्या स्टार्टिंग प्राइस?
बॉटलमध्ये मी आहे प्राइस 900 रुपये, 700 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
700 रुपये पासून आहे.
हो, प्रिंटेडचे आणि प्लेनामध्ये मी घेतले ना तर 600 रुपयापासून स्टार्टिंग आहे प्लेनमध्ये असे.
आणि हे जे आहेत ते 600 पासून आहे.
हो, याचे 600 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके.
600, 1200, 1100, 700, वेगळे वेगळे हर एक मॉडेलचे रेट वेगळे वेगळे असते ते.
अच्छा, वेगवेगळे वेगवेगळे. अच्छा.
कुठला मॉडेल घेते त्याच्यावर ते.
आणि हे तुपासाठी वगैरे असतं ना?
नाही, हे आपलं अभिषेकासाठी असते या करवेमध्ये मी हे लोक.
सॉरी, हां, हे अभिषेक करण्यासाठी वगैरे.
हो, अभिषेकसाठी ते लोटे असते ते असं.
अच्छा. आणि याच्यातही साईज आहेत, म्हणजे छोटे पण आहेत तुमच्याकडे.
हो, ह्याच्यामध्ये पण मी साईजेस आहे.
वाव, मस्त. आणि हे छोटे काय प्राइस सुरू आहे?
छोट्यामध्ये मी 350 रुपयापासून स्टार्टिंग येते.
350 रुपयापासून.
हो.
ओके.
दुसरा हे आपला असा मापा असते, खलबत्ते असते घरगुतीचे लागणारे, मसाल्याचे डब्बे असते असे छानसे.
अच्छा, ते वा, मस्त. कितीची प्राइस आहे सुरुवात?
हे जे प्राइजेस आहे 2500 रुपयापासून स्टार्टिंग.
2500. हे आतून कलई नसते ना याला केलेली?
आतून कलईवाले पण बी असते, विदाऊट कलईवाली पाहिजे तर दोन्ही ऑप्शन आहे.
अच्छा, दोन्ही पण पॅटर्न आहेत, कलईवाले पण आहेत.
हो, दोन्ही ऑप्शन असते ते. या असा घंगाळा असते देवाला अंघोळ घालायला, शोपीस ठेवायला ते.
हम्म हम्म हम्म. कितीला आहे हे?
ह्याच्यामध्ये पण बी साईजेस आहे. ह्याच्यामध्ये मग 12-13 साईजेस असते, जसा घ्या.
अच्छा,
मॅक्सिमम ह्याची 500 रुपयापासून स्टार्टिंग असते.
500 पासून सुरुवात आहे.
हो.
मग हे खालचे जे आहेत ते मोठ्या साईज मध्ये जे आहेत ना ते?
हो, खालचे हे जे आहे ते हे मोठे साईज मध्ये मग असं असते. दुसरे एक हत्ती शेप मध्ये मग असते, असं नवीन डिझाईन चालले.
ते सध्या इतकं चालतंय बाहेर,
हो, आता हे हत्ती शेप वर्किंग वाला जे आहे ना, आणि पुरा फुल डिझाईन में
खूप चालतंय. वाव, सुंदर, एकदम मस्त,
एकदम खूबसूरत चीज आहे ते.
एकदम मस्त. काय प्राइस आहे दादा याची?
ह्याच्यामध्ये म्हणजे आता हे मोठी साईज आहे, ही 3500 पासूनच असते.
3.5. याच्यामध्ये पण छोटी येते का?
ह्याच्यामध्ये मी लहान साईज असते, लहान साईज 1800 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यामध्ये मी 4 साईजेस आहे.
बरं. आणि याच्यात पितळेमध्ये वगैरे तांबे सगळे आहे.
पितलमध्ये मी हे दुसरा म्हणलं की असा कॉपर में घंगाळा असते देवाला अंघोळ घालण्यासाठी, ते ठोकेचे हाताने घडवलेले असते ते.
हम्म हम्म हम्म. अच्छा, हाताने घडवले.
हो, जाळमध्ये मी असते, दिसायला एकदम खूबसूरत आहे.
अच्छा, एकदम मस्त. आणि हे कितीला आहे?
हे जाते 900 रुपयापासून से स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये मग 500 पासून से स्टार्टिंग आहे.
बरं,
साईज हर एक साईज परती रेट वेगळे वेगळे.
रेट वेगवेगळे.
हो, हो, घंट्यामध्ये व्हरायटी असते, प्लेन असते, नंदीचे असते, गरुडचे असते.
घंट्यांमध्ये ना हे? अच्छा, याच्यामध्ये नंदी पण आहेत, गरुड पण आहेत.
हो. हो, आणि मारुतीचे आहे, प्लेन पण बी आहे.
अच्छा, प्लेन.
दुसरं आपलं देवांचे हे ग्लास आहे, वाटी आहे, प्लेट आहे.
प्लेट, वाटी, ग्लास.
हो.
म्हणजे देवांना नैवेद्य काही छोटं वगैरे वस्तू दाखवायची असेल किंवा ग्लास पण आहेत.
नैवेद्य दाखवायला, हो. दुसरं असं हे आहे, सोपीसचं भावले आहे ते.
अच्छा, हे पण सेट आहेत म्हणजे ते रुखवतात वगैरे ठेवायचे.
हो, हे पण बी सेट आहे रुखवतला ठेवायचे. दुसरं आपलं म्हणलं की असा वारकरींचे सेट असते.
अच्छा, हां.
हो, आणि आपल्याकडे असं बैलगाड्यांच्या पण बी आहे.
अच्छा, बैलगाडींचा सेट.
हो, बैलगाडींचे असं सेट आहे. ह्याच्यामध्ये मी व्हरायटी आहे, बिना माणसाचे आहे, माणसावाले पण बी असते, पोतीवाले असते, नवरा नवरीवाले असते बसलेलं ते.
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न पण आहेत. अच्छा, म्हणजे सगळेच पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
हो. हो, सगळेच पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. दुसरं आपल्याकडे असं देवासमोर ठेवायला फॅन पण बी भेटते, फॅन पण बी चालू असते.
हा कसा बॅटरीवर असतो का?
हो, ते बॅटरीवरती असते आपलं. असा फॅन चालू आहे.
अरे वा, चांगलं मॉडेल.
दुसरा ह्याला ऑप्शन पण बी आहे की चार्जिंग पण बी करू ठेवू शकते.
अच्छा, चार्जिंगवर पण आहे बॅटरी.
हे चार्जेबल आहे, चार्जिंग लावून ते ठेवायचे असते ते देवासमोर.
अच्छा.
दुसरं आपल्याकडे असा देव पण बी भेटते, देव भेटते, पाळणे भेटते पितल ब्रासमध्ये मी ते.
ओके, ब्रासमध्ये पाळणे पण आहे, म्हणजे हे जन्माष्टमीच्या वेळेस वगैरे.
हो. हो, जन्माष्टमीचे टायमिंग मध्ये.
हां. काय रेंज जाते दादा याची?
ह्याच्यामध्ये मी 900 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
900 पासून सुरुवात.
हो, 900 मध्ये मग म्हणलं की असं सायजेस लहान मध्ये मग असते.
हां हां.
असं एवढी साईज मध्ये मी आहे ना, ते 900 मध्ये मग स्टार्टिंग पेवर पितल मध्ये.
900 मध्ये. हे पण प्युअर पितळमध्ये जातं का? वाव, मस्त, एकदम मस्त. प्युअर पितळमध्ये ना.
हो, त्याच्यामध्ये मी 5 सायजेस असते.
आणि जो मोठा जो, अच्छा, याच्यामध्ये पण 5 साईजेस आहेत.
हो, लहान मोठे जे काय साईज घरातला जेवढी जागा असेल, देव असेल तसा भेटून जाते ते.
तसं. आणि हा मोठा जो आहे तो?
आणि हे मोठं आहे.
वाव, खूप सुंदर. हा पहा, मोठा पण आहे यांच्याकडे. याची काय प्राइस जाते दादा?
हे जे जाते प्राइजेस ते 3200 रुपयापर्यंत ते.
3200. हे पण प्युअर पितळ मस्त, एकदम सुंदर.
हो, पेवर पितलमध्ये.
देवाला नैवेद्य दाखवायला आपल्याकडे असं ह्या पण बी भेटते, केळीच्या पाना.
केळीच्या पानाचे ना?
हो.
त्याच्यामध्ये पण साईज आहेत का वेगवेगळे?
ह्याच्यामध्ये मग पण बी साईजेस आहे. ह्याच्यामध्ये मग 3 साईजेस आहे आपल्याकडे.
अच्छा, याच्यामध्ये 3 साईज आहेत.
हो.
अच्छा.
आहे बरंच साईज जे रनिंग आहे घरगुती लागणारे.
घरगुती लागणार ते 3 साईज आहे.
हो, 3 साईजेस अवेलेबल आहे आता.
हे उदबत्तीचे घर आहेत का?
हो, दुसरा असा उबत्तीचे घर आहे.
हे छान आहे, म्हणजे खाली पडत नाही,
हो, खाली पडत नाही, राख जे असते ते आतमध्येच राहते ते.
ते आतमध्येच राहते.
ह्याच्यामध्ये पण बी साईजेस आहे.
त्याच्यामध्ये पण साईजेस.
हो, 3 साईजेस भेटते ह्याच्यामध्ये.
हे कितीला आहे?
हे 350 रुपयाचे.
350 रुपयाला.
ह्याच्यामध्ये मी 2 साईज आणखीन मोठे आहे आणि ह्याच्यामध्ये मी फुलाचे डिझाईन वगैरे भेटते ते.
अच्छा, डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये.
डिझाईन पण बी आहे.
वा, मस्त.
डिझाईन म्हणले की एक असं हे डिझाईन आहे, आणखीन एक डिझाईन, 2 डिझाईन दाखवतो ते. असं जाडमध्ये असते डिझाईन, असं पूर्ण प्रिंटेड असते ते.
हो, मस्त. आणि हे पण प्युअर पितळ मस्त एकदम सुंदर.
पेवर पितलमध्ये असते. आणखीन दुसरं म्हणलं की असं आपला कामाक्षी दिवा पण बी असते.
हा, कामाक्षी दिवा हे पण खूप लोकांनी नवरात्रीत पण घेतलेले आहेत.
हो हो, नवरात्रीतलं घेते. हे पण बी असं असते, कामाक्षी दिवा असते.
हा, सुंदर.
आणि ह्याच्यामध्ये मी आहे ना, आपल्याला जर हवे असेल तर अष्टलक्ष्मीच्या पण भी असते.
अच्छा, तुमच्याकडे अष्टलक्ष्मी पण आहे.
हो, अष्टलक्ष्मी पण भी दिवा असा असते ते.
अच्छा. अरे वा, हा पहा अष्टलक्ष्मी दिवा पण आहे आणि दिसायलाच इतका जड आहे हा, म्हणजे चांगली क्वालिटी.
दिसायला पण एकदम चांगली क्वालिटी येते. दुसरं आपल्याकडे असा दिवा लावायचे असते.
मोराच्या ह्याच्यामध्ये.
मोराचे ह्याच्यामध्ये मध्ये समई आहे, ठेवायचे आहे.
तसे पण आहेत.
समईमध्ये म्हणलं की असा फॅन्सी समई असते, एकदम लेटेस्ट मॉडेल, मोराचे डिझाईन खूपसूरत.
वा, कितीला जाते ही?
हे 1700 रुपयापासून स्टार्टिंग आहे ते.
1700 पासून सुरुवात आहे
सुरुवात आहे ह्या डिझाईनमध्ये.
ह्या डिझाईन मध्ये.
हो. दुसरं आपल्याकडे असं गणपती, लक्ष्मी, सरस्वती च्या मूर्त्या समजे साईजेस प्रमाणे आहे. जेवढी साईज पाहिजे ते साईजमध्ये मी लहान मोठे भेटते ते आपल्याकडे.
तेवढ्या साईज मध्ये म्हणजे सगळ्या साईज मध्ये, म्हणजे जे देवघरात आपण ठेवतो त्या सगळ्या साईजेस आहेत.
देवघरातलं जे सगळे साहित्यच भेटते.
आणि ह्या पण आहेत मोठ्यामध्ये ना?
हो, बाकी आपला मोठेमध्ये मी लक्ष्मी आहे, गणपती आहे, असा सरस्वती आहे, दुर्गा माता आहे, रामजी आहे, स्वामी आहे.
ते सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळते, छोट्यामध्ये, मीडियम साईज, मोठ्यामध्ये, सगळ्या देवाच्या.
हो हो, साईजेस भेटेल ह्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे लहान देवारे पण बी अवेलेबल आहे. ज्यांना एक दोन देव ठेवायचे असेल तर असा लहान देवारे पण बी असते.
अच्छा, जे सिंगल रूम मध्ये वगैरे ठेवायचं असेल.
हां, सिंगल रूममध्ये मी.
कितीला जातो हा?
हे देवारे बसते 450 रुपयापासून सीसमच्या लाकडामध्ये असते, छान क्वालिटी असते ते.
अच्छा, 450 पासून ना?
हो, ते हो, 450 पासूनचे साईजेस आहे त्याच्यामध्ये मी भेटेल ते.
आणि लहान मुलांना आपल्याकडे भातुकली सेट पण बी भेटते. फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन जे लागणारे, मिक्सर, इस्त्री पोरांना रुखवतातला पण बी ठेवू शकते.
किंवा आपण हे रुखवतात पण बरेच जण ठेवतात ना.
हे असं आपल्याकडे सेट पण बी असते असं रुखवताला मांडायला ते.
हा पूर्ण सेट कितीला जातो हा?
हा पूर्ण सेट अख्खा भरलेला असते ते, ज्या समजे सेट असते ते. हे बघ 2500 रुपयेपर्यंत जाते आज मॅक्सिमम.
2500पर्यंत.
ह्याच्यामध्ये मी पण बी साईजेस आहे.
अच्छा, ह्याच्यात पण साईज आहे.
ह्याच्यामध्ये मी दोन साईजेस असते, ह्याच्यातलं दोन साईजेस असते.
अच्छा, ह्याच्यातही 2 साईज आहे. अच्छा,
आणि ब्रासमध्ये मी म्हणलं की आपल्याकडे ब्रासमध्ये मग पण बी भेटते. अशी एकदम छानशी क्वालिटी जाड भांड्यांची असते ते.
वाव, ब्रासमध्ये पण
हो,
एकदम मस्त. याची काय प्राइस आहे?
हे जे ब्रासामध्ये मी आहे 2500 रुपयापासूनचे स्टार्टिंग आहे.
हे पण 2500 पासून सुरुवात आहे.
हो, ह्याच्यामध्ये मी पण बी 4 साईजेस आहे, वेगळे वेगळे रेट असते.
मग ह्याच्यातही साईज आहे. अच्छा, ह्याच्यातही 4 साईज येतात. हे बकेट वगैरे सगळंच आहे याच्यामध्ये ना?
हो, सगळे बकेट आहे, परात आहे, डब्बे आहे, पातेले सेट आहे, फॅन आहे, पिंप आहे, बादली आहे, बंबा आहे, पूर्ण सेट असा असते ते.
हा, म्हणजे जवळपास सगळंच आहे, पूर्ण सेट.
असा सेट आपल्याकडे अवेलेबल असते कधी पण बी.
अच्छा.
हो, ह्याच्यामध्ये मी मॅक्सिमम प्राइजेस माझ्याकडले 2500 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 12,000पर्यंतची माझ्याकडे आहे.
अच्छा, बापरे, 12,000पर्यंतचे सेट आहेत.
हो, जसा क्वालिटी जसा घेणार.
घेणार जसा घेणार तसं.
दुसरे आपल्याकडे असा लहान देव ठेवायला चौरंग भेटते.
हा, हे वेगवेगळे जे आपण आणि दिवा पण ठेवतात बरेच जण याच्यावरती मंदिरात.
हो, दिवा पण बी ठेवू शकता मंदिरातला, या देव ठेवू शकता. लाकडी पाहिजे तर लाकडी पण बी आपल्याकडे असा डिझाईनचे असते.
आणि लाकडीची काय प्राइस आहे?
लाकडीचे ह्याच्यामध्ये मी असा डिझाईनवाला घेतलं तर 150 रुपये पासूनचे, बाकी असा घेतलं तर 40 रुपये पासूनचे स्टार्टिंग असते.
अच्छा, छोटा जर घेतला तर 40 पासून.
लहान छोटेपासून ह्याच्यामध्ये पण बी साईजेस आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण सायझेस आहेत.
ह्याच्यामध्ये मग 5 साईजेस भेटते ते, 5 साईजेस भेटते त्याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यातही 5 सायझेस आहेत. वा, मस्त. हे खराब पण होत नाही, म्हणजे ह्याचं तरी एखादेच निघते वरचं, याचं तर तसं काही नाही होणार.
नाही, हां, हे पूर्ण लाकडाचे आहे, हे डिझाईन केलेले आहे ते.
पत्रा टाईपवर
हो, आणि लहान मुलांना म्हणलं ना की असा खेळातला पोलपट लाटण्या पण बी आपल्याकडे भेटते,
पोळपाट लाटणं. वा, मस्त.
कवर खेळातला पण बी भेटते.
अच्छा, लहान मुलांच्या ह्याच्यामध्ये सेट, जे भातुकलीमध्ये लहान लेकरं वगैरे खेळतात ते पूर्ण सेट.
हो, लहान मुलांचे ते जे भातुकलीमध्ये मी ठेवतो.
हा कितीला जातो सोफा सेट वगैरे?
हो, हा सोफा सेट जाते आपल्याकडे 200 रुपयेपासूनचं.
200 रुपयापासून आहे.
हो, 200 रुपयेपासूनची स्टार्टिंग आहे, 450 पर्यंत आहे.
अच्छा, 450 पर्यंत आहे.
हो, ह्याच्यामध्ये पण बी कलर असते, व्हरायटी असते.
अच्छा, ह्याच्यात कलर्स वगैरे पण मिळतात.
हो,
ओके.
हे भेटते.
व्हाईट मेटलमध्ये ना?
हो, व्हाईट मेटलमध्ये मग समईचे सायजेस सगळे भेटते ते.
ठीक आहे.
5-6 सायजेस ह्याच्यामध्ये मग असते.
5-6 साईज.
लहानापासूनचे म्हणले की याचा लहानापासूनचे पण बी आहे, एवढा लहानापासूनचे स्टार्टिंग आहे.
अच्छा, लहानपासून पण आहे.
हो, अगदी मोठेपर्यंत आहे, म्हणजे 2 फूट 2.5 फुटापर्यंत सायजेस भेटते त्याच्यामध्ये.
हां, प्युअर व्हाईट मेटलमध्ये.
हे प्युअर व्हाईट मेटलचे असते. हो.
आणि याच्यात पितळीत पण आहे,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे पितलचे पण बी आहे.
पितळचे पण आहे.
हो, पितलमध्ये पण बी सायजेस आहे.
हां, हे समोर दिसत आहेत बघा, एवढ्या सगळ्या सायझेस आहेत दादा,
सगळे मोरामध्ये मी आहे, कलसमध्ये मी आहे, प्लेन आहे, डिझाईनचे पण बी आहे.
म्हणजे प्लेन वगैरे सगळंच आहे. आणि काय प्राइस आहे स्टार्टिंग प्राइस याची?
स्टार्टिंग प्राइजेस माझ्याकडे ह्याच्यामध्ये मी पितलमध्ये समाईचे म्हणले की 250 रुपयेपासूनचे स्टार्टिंग आहे.
250 पासून सुरुवात आहे.
हो.
आणि हे दिवे,
आणि आपल्याकडे असा देवांसमोर दिवे लावायचे ऑप्शन आहे, ह्याच्यामध्ये पण बी बरंच डिझाईनच आहे,
हां मस्त, एवढी एवढी सारी व्हरायटी आहे बघा, भरपूर सारी डिझाईन आहे.
भरपूर डिझाईन आहे. दुसरा म्हणलं की असा काच्यामध्ये पण बी असते
हे नवरात्रीत वरते
दिवेचे वरेट नवरात्रीमध्ये मी स्क्रूवाल्या पण बी आहे, वात कमी जास्ती करता येते त्याच्यामध्ये मी.
ते वाले पण दिवे,
हो, ह्याच्यामध्ये पण बी सायजेस आहे.
याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज.
हो, 6 सायजेस आहे त्याच्यामध्ये मी.
ते करंडे आहेत का पलीकडचे?
आणि हे आपल्याकडे असं जाड कोयरी करंट हे असते ते
हा, ओके.
2 कप्पेचे असते. ह्याच्यामध्ये मी पण बी 2 सायजेस आहे, लहान मोठी आहे हे पॅटर्नमध्ये मी. दुसरा असा थ्रेडमध्ये मी आहे.
अच्छा, थ्रेडमध्ये पण आहे.
हो, थ्रेडमध्ये मी पण बी असा उघडायचे असते ते.
ओके, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज का?
हो, ह्याच्यामध्ये मी पण बी आहे. दुसरे एक असा पण बी आहे थ्रेडामध्ये मी ऑप्शन.
ओके.
ह्याच्यामध्ये मी पण बी डिझाईन आहे आणि सायजेस आहे. असा डबलच्या पाहिजे तसा डबलच्या पण बी असते, एकामध्ये मी 2 वर खालीचे असते ते.
हां, एकातच सगळं म्हणजे खाली वर ठेवायचं. वा मस्त. हे पण चांगले आहेत.
हो,
आणि हे कितीला जातात हे?
हे जाते 450 रुपये जाडमध्ये मी.
450 जाल
बाकी 70 रुपयेपासूनचे असं मध्ये म्हणलं की 70 रुपयेपासूनचे आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
70 रुपयापासून सुरुवात आहे.
हो,
आणि ते छोटे लोटे आहेत ना, जे देवाजवळ आपण ठेवतो पाणी वगैरे
हा देवासमोर लोटे भांडे ते भरून पाणी भरून ठेवायचे असते ते.
ठेवतात, त्याच्यामध्ये पण तांबे, पितळ आणि व्हाईट मेटल.
हो, तांबा आणि पितल चांदी प्लेटिंगचे आहे.
अच्छा
हो, त्याच्यामध्ये पण बी सायजेस भेटते ते आपल्याकडे.
अच्छा, याच्यामध्ये सायझेस आहेत.
दुसरा असा डायमंडमध्ये मी म्हणलं तर दिवा डायमंडमध्ये मी दिवे असते.
आणि हे पण सगळे वरचे दिव्याचेच प्रकार आहेत ना?
हो, वरचे हे सगळे दिव्यांचे प्रकार आहे.
मस्त.
मोरामध्ये मी आहे, कलसमध्ये मी आहे.
आणि हे काय दादा?
हे पण बी आपलं हे आहे चौकडा, जसं 4 वाटींचे असते, हालात कुमकुम ठेवा देवासमोर जसे. आणि ह्या क्वालिटी एकदम हेवी येईल.
हा, हे
आणि ह्याला गाडी पण बी आहे.
अच्छा, हे चाक आहे त्याला.
चाक पण बी आहे त्याला.
वाव, मस्त.
असा डिझाईन असते ते.
अच्छा, तर हे शो म्हणून पण ठेवता येतं.
हो, सो म्हणून पण बी ठेवता येते. असं आपल्याकडे धुपाचे असते.
धूपदानी.
धूपदानी हे खाली ठेवायचे ते.
आणि हे पण आसन आहेत का देवाचे?
हो, ह्या पण बी आसन आहे आपल्या देवाला ठेवायचे असं. आणि क्वालिटी एकदम हेवी मध्ये मिळेल.
वाव, मस्त, एकदम सुंदर.
नाही तिकडनेच कर. चला इकडेच.
म्हणजे आपल्याला लक्ष्म्यामध्ये वगैरे तर ते हे पण आहे आपल्या.
हो, आपल्याकडे जे आहे ना ते गौरीचे पण बी असते आणि आपल्याकडे देवीचे पण बी असते.
अच्छा. अच्छा, देवीच्या पण असतात आपल्याकडे.
हो, ते आपलं जे नवरात्रीमध्ये बसवते काळूबाई मंडरा देवीचे जे घेते लोक बोर्डे, ते आपल्याकडे 12 महिने अवेलेबल भेटते ते.
हां हां.
आणि 12 महिने भेटते आणि आपल्याकडे साईजेस पण बी भेटते त्याच्यामध्ये.
अच्छा, 12 महिने अवेलेबल. अच्छा, साईजेस पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हो, जेवढे साईज पाहिजे लहानापासूनचे मॅक्सिमम 2 फुटापासूनचे 5 फुटापर्यंत आपल्याकडे भेटते ते.
अच्छा, 2 ते 5 फुटापर्यंत आहे.
हो, जेवढी साईज पाहिजे त्याच्यामध्ये मी साईजेस आपल्याकडे भेटते. असे पेवर फायबरमध्ये मी असते, क्वालिटी एकदम जाडमध्ये मी भेटेल.
अच्छा.
आणि पॅटर्न पण बी आपल्याकडे म्हणले की 8-10 पॅटर्नच्या भेटते ते.
8-10 पॅटर्नमध्ये आहे.
हो.